बारामतीकरांपेक्षा विद्यार्थ्यांची संख्या जास्त दिसते.
तुम्ही वेट करता बराच वेळ झाला.
विद्यार्थी हाकून आणले तसं दिसतं सगळं.
विद्यार्थी दिसतात बऱ्यापैकी या ठिकाणी.
मला एकाच गोष्टीची काळजी आहे की विद्यार्थी दहा वाजल्यापासून बसलेले आहेत.
हो, पाणी नाही,
बरं.
पाणी, जेवण, टॉयलेट या सगळ्या सोयी, त्याच्यामुळे खूप कार्यक्रमाला उशीर झालेला आहे.
काहीच नाही.
मला फक्त विद्यार्थ्यांची काळजी आहे, त्याच्यामुळे मी तेही नियोजन आता सांगितलं आहे की मुलांसाठी पाणी हे लवकर द्या, कारण का अजून बारा वाजले वाजायचे आणि जवळपास दोन तास झाले मुलं बसले.
पण हा कार्यक्रम शासकीय आहे की राजकीय आहे?
ताई, पण ताई, पण बारा बारामतीकरांनी या कार्य बारामतीकरांनी या
हा कार्यक्रम शास- हा हा कार्यक्रम शासकीय आहे की राजकीय आहे?
हा कार्यक्रम शासकीय की राजकीय?
मला भारत सरकारकडून इन्व्हिटेशन आले म्हणून मी आले.
पण ताई, बारामतीकरांनी या कार्यक्रमाकडे पाठ फिरवली असं वाटतं का?
पण आधी नव्हतं ना ताई.
कारण या ठिकाणी लोकांपेक्षा जास्त विद्यार्थ्यांची संख्या दिसते.
मला नाही माहिती बाबा, मी अजून आतच गेले नाही.
ताई, खरं तर आपण उत्सुक आहात.
पण एक एकूण एकूण जे काही रोजगार
आपण आपण उन्हात का सगळे सफर करतोय?
ताई ताई आता मीटिंग झाली गव्हर्निंग काउन्सिलची विद्यापीठाची, त्यात काय झालं?
नाही नाही, मीटिंग नव्हती, मीटिंग नव्हती, गप्पा गोष्टी.
जस वहिनी पण होत्या तिथं.
आर्टिफ आर्टिफिशियल इंटेलिजन्सची एक मोठी
अमृत नोनी Artho Plus, ये एक प्रूवन फॉर्मूला है। इसमें मौजूद नोनी फल के गुण और आयुर्वेदिक जड़ी बूटियां शरीर को जरूरी पोषक तत्व देने के साथ साथ हड्डियों और जोड़ों के घिसने, उनमें होने वाले सूजन और दर्द को रोकने में मदद करता है।
दर्द मुक्त जीवन के लिए अमृत नोनी Artho Plus.
लॅब बारामतीत होतीये, त्याची सविस्तर चर्चा ए आय वर आता सगळी झाली, त्याची माहिती आम्हाला देण्यात आली.
ताई, काल देवेंद्र फडणवीस म्हटले की मी बदला नाही तर मग आम्हाला एक संधी होती. दादा ज्या पद्धतीने महायुती सरकारमध्ये गेलेले आहेत, त्या सगळ्या याच्यावर त्यांनी प्रतिक्रिया दिली.
ही लोकशाही आहे, प्रत्येकाला बोलायचा अधिकार.
ते फडणवीस असं देखील म्हणालेले आहेत की मुंडे विरुद्ध मुंडे असा संघर्ष पाहिला, आता पवार विरुद्ध परा- पवार असा संघर्ष पाहायला मिळतो. कुठेतरी हे कालचक्र आहे आणि ते पुर- फिरून आलेलं आहे.
ठीक आहे, त्यांचं मत असू शकते, लोकशाही आहे, प्रत्येकाला विचार करायचा अधिकार आहे.
ताई, असा दावा केला जातो तुम्ही बेरोजगारी मुद्दा नेहमी मारता म्हणून मेळावा इथं ठरवून घेतला गेलाय शासनाकडनं.
बघूया ना नक्की. आता डेटा जो तुमच्याच चॅनलवरनं येतोय किंवा वर्तमानपत्रात आज आलेला आहे, त्याच्यात असं सांगण्यात आलंय की ती त्रेचाळीस हजार नाही तीस हजार. त्याच्यामुळे मी वर्तमान आलं होतं की त्रेचाळीस हजार नोकऱ्या येणार आहेत. आज वर्तमानपत्रात आलंय की तीसच हजार नोकऱ्या आहेत. आणि वर्तमानपत्रातली माहिती आणि चॅनलवरची माहिती अशी आहे की हे सगळे अप्रेंटिसशिप किंवा टेम्पररी ट्रेनिसचे जॉब आहेत असं सांगण्यात येत आहे.
ट्रेनिंग
त्यामुळे मी माहिती काढते, कारण का माझी समज अशी झाली होती की त्रेचाळीस हजार नोकऱ्या मिळणार असं मला वाटलं होतं व जेव्हा मी पहिल्यांदा वर्तमानपत्रात वाचलं. त्याच्यामुळे नक्की नोकरी आहे का टेम्पररी काही, म्हणजे नुसतं स्किल अपग्रेडेशन आहे का काय, याचा थोडीशी माहिती मीही
ताई, पण जनरली
म्हणजे
डिपार्टमेंटकडून घेते.
माहिती असे सगळं
निवड म्हणजे निवड
ताई ताई काल
कॅम्पसमध्ये इंटरव्ह्यू होतं, प्लेसमेंट होतं ज्याला आपण ते सगळं फिरून इथं आणलेत असं मी ऐकलं.
नाही नाही, मग प्लेसमेंटमध्ये परमनंट जॉब्स आहेत का?
हो
नाही नाही इथे जे आहे, जो चार्ट आपण जर बघितला, चा- ताई,
कशाला उन्हात उभ्या सारखा इकडे.
हा, हा.
तो चार्ट जर बघितला तर साधारणपणे निम्म्यापेक्षा
ताई काल
बस बस, शांत शांत.
ताई, काल सुनेत्रा पवारांनी अनंतराव थोपटे यांची भेट घेतल्याची देखील चर्चा आहे भोरमध्ये, त्याच्याविषयी काय सांगाल?
अहो, लोकशाही आहे, प्रत्येकाला सगळ्यांना भेटायचा अधिकार आहे.
ताई, पण एकंदरीत हा हे जे काही मेळावा आहे तो शक्ती प्रदर्शन पाहायला मिळतं, कारण पाच जिल्ह्यांचं एकत्रीकरण या ठिकाणी केलेलं आहे आणि पवार साहेबांच्या बारामतीमध्ये हे केलेलं आहे. कुठेतरी हा इशारा आहे किंवा हे
विचार करतच नाही, त्याच्यामुळे मला माहिती नाही.
ताई, एकूण एकच एकूण ज्या रोजगाराच्या
तर बारामतीतल्या.